श्रद्धेचा संकल्प,संस्कारांची परंपरा! मालगावात उभं राहिलं भक्तीचं केंद्र. श्री दत्त मंदिरात भव्य दत्त जयंती सोहळा. मालगाव, तालुका मिरजगावच्या भूमीत श्रद्धेचा अंकुर पेरला की तिथं अध्यात्माची फुलं उमलतात, असाच सुंदर अनुभव मालगाव ग्रामस्थांना मिळत आहे. गावातील ज्येष्ठ नागरिक कैलासवासी महादेव तातोबा तवटे यांनी सन दोन हजार एकवीस मध्ये गावात आध्यात्मिकता आणि संस्काराची परंपरा रुजवावी या विचारातून मालगाव तानंग कुपवाड रोड रोडवरील आपल्या शेतात श्री दत्त मंदिर उभारण्याचा संकल्प केला. सुरुवातीला एका छोट्याशा मंदिर रूपात सुरुवात झालेलं हे स्वप्न आज सुंदर वास्तव बनलंय. भक्तांच्या हातांनी, श्रमदानातून आणि दानशूर व्यक्तींच्या सहकार्यानं सभामंडप, हरिनाम कीर्तनासाठी खुला परिसर, दीपस्तंभ उद्यान, वृक्षारोपण क्षेत्र अशा अनेक उपक्रमांनी या स्थळाचा कायापालट झाला आहे. आज हे ठिकाण मालगाव व परिसरातील भाविकांसाठी प्रेरणास्थान ठरलंय. या मंदिरात येत्या बुधवार दिनांक चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्री दत्त जयंती भव्य भक्तिमय वातावरणानं साजरी करण्यात येणार आहे. सदर सोहळ्यापूर्वी दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून सात दिवसाचं गुरुचरित्र पारायण आयोजित करण्यात आलंय. या काळात दररोज हरिपाठ, प्रवचन, वाचन, भजन अशा विविध कार्यक्रमांनी परिसर दत्तमय होणार आहे. दत्त जयंती दिवशी सकाळी साडेसहा वाजता श्रींचा अभिषेक, त्यानंतर सकाळी आठ वाजता गावातून पालखी मिरवणूक. यात अनेक भजनी मंडळी, महिला मंडळे, वारकरी दिंड्या आणि लहान मुलांचा सहभाग असणार आहे. दुपारी महिला भजनी मंडळाचा विशेष कार्यक्रम, तर सायंकाळी साडेपाच वाजता श्री दत्त जन्मकाळचा सोहळा पार पडेल. त्यानंतर भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रसादाच्या वेळी कीर्तन, हरिपाठ व भजनांनी वातावरण भक्तिमय होणार आहे. मंदिराचे संस्थापक कैलासवासी श्री महादेव तातोबा तवटे म्हणाले होते, जीवनभर समाजसेवा, शिक्षण आणि भक्ती यांचा संगम साधण्याचा प्रयत्न केला, पण मनातील सर्वात मोठं स्वप्न या मंदिरामुळं पूर्ण झालं. पुढच्या पिढीत श्रद्धा, संस्कार आणि दयाभाव जागा राहावा हीच माझी अंतिम इच्छा आहे. दरवर्षी या सोहळ्यामुळं गावात एकत्र येण्याचा, भक्तिभावाचा आणि समाजबंधांचा उत्सव घडतो. प्रत्येक घरातील सदस्य आपापल्या परीनं सेवा देतो. दत्त जयंती ही आता मालगावच्या ओळखीचं सण बनली आहे. दत्त मंदिर परिसरात नियमित साप्ताहिक हरिपाठ, वृक्षारोपण, स्वच्छता अभियान, विद्यार्थ्यांसाठी संस्कार वर्ग असे उपक्रम राबवले जातात. त्यामुळे मंदिर फक्त पूजा अर्चेचं ठिकाण नसून गावच्या आध्यात्मिक आणि सामाजिक विकासाचं केंद्र बनलं आहे. मालगाव व परिसरातील सर्व दत्तभक्तांनी या सोहळ्यात सहभागी होऊन श्री दत्त महाराजांच्या कृपाआशीर्वादाचा लाभ घ्यावा असं आवाहन दत्त मंदिर समिती मालगाव यांच्या वतीनं करण्यात आले आहे.